नमस्कार, आज मी तुम्हाला ज्वारीच्या पापड्यापासून वेगळ्या चवीची चटपटीत भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ज्वारीच्या पापड्या घेतल्या. पापड्या अशा बारीक करून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. मिक्स करून 5 ते 10 मिनटं पापड्या पाण्यात भिजवत ठेवायचं आहे. फोडणीसाठी कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे मोहरी तडतडले की एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांद्याला आता तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. कांदा हलकासा मऊ झाला की 7 ते 8 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे. आता लसण हे कांद्याबरोबर परतून घेऊया. इथे लसण आणि कांदा मी 1 ते 2 मिनटं हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत परतून घेतलाय. यामध्येच मसाले टाकायचे. 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद घालायचे. तर इथे मी लाल मिरची पावडर टाकली, तुम्ही हिरवी मिरची जरी घातली तरी चालेल. आता मसाले मिक्स करून झाले. यामध्येच स्वच्छ पाण्याने धुवून 10 मिनटं भिजवत ठेवलेली मुगाची डाळ घालायचे. आता डाळीलाही मसाल्याबरोबर एकत्र करायचे. डाळ मसाल्याबरोबर छान मिक्स करून घेतले. यामध्येच भिजवत ठेवलेल्या पापड्या घालायचे. तर पापड्यातील मी पूर्ण पाणी काढून घेतले. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे. पापड्यामध्ये देखील मीठ राहतं, त्यामुळे त्याचा अंदाज पाहून मीठ घालायचे. 3 ते 4 चमचे जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकायचे. आता पापड्या मसाल्याबरोबर मिक्स करून परतून घ्यायचे. तर बऱ्याच वेळेला ज्वारीच्या पापड्याचा भुगा तसा शिल्लक राहतो, अशा वेळी ही चटपटीत भाजी तुम्ही झटपट बनवू शकता. चवीलाही खूप छान लागते. आता ते पापड्या मी मसाल्याबरोबर मिक्स करून 2 ते 3 मिनटं व्यवस्थित परतून घेतले. यावर आता झाकण ठेवून 5 मिनिटाला वाफ काढायचे. इथे मी बारीक गॅसवर 5 मिनटं वाफ काढून घेतले. तर पापड्या भिजून घेतल्यामुळे शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. आता सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करूया. तर तयार झाली आपली चटपटीत वेगळ्या चवीची ज्वारीच्या पापड्याची भाजी. ही तुम्ही चपाती भाकरीसोबत जरी खाल्ली तरी खूप छान लागते किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी अशी नुसती जरी खाल्ली तरी मस्त लागते. या पद्धतीने ज्वारीच्या पापड्याची भाजी घरी करून पहा आणि recipe कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.